प्रमुख बातम्या. अवकाळी पावसामुळे पिकांचे मोठे नुकसान. रायगडसह पश्चिम महाराष्ट्रातील काही भागांत झालेल्या अवकाळी पावसामुळे शेतात कापून ठेवलेल्या पिकांचे मोठे नुकसान झाले आहे. यामुळे शेतकऱ्यांवर पुन्हा एकदा संकट आले असून त्यांना आर्थिक फटका बसला आहे. 1. 2. कापसाला कमी दर. सोयाबीनच्या भावांतर योजनेची मागणी. सध्या देशांतर्गत बाजारपेठेत कापसाचे दर हमीभावापेक्षा सुमारे 1,500 रुपयांनी कमी आहेत, ज्यामुळे शेतकऱ्यांचे नुकसान होत आहे. यावर भाजपचे नेते आणि मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी सोयाबीन उत्पादक शेतकऱ्यांसाठी भावांतर योजना लागू करावी अशी मागणी केली आहे. 2. 3. नैसर्गिक शेतीसाठी 25 लाख हेक्टर जमीन. राज्य सरकारने येत्या काळात 25 लाख हेक्टर जमीन नैसर्गिक शेतीखाली आणण्याचा निर्णय घेतला आहे. नैसर्गिक शेतीला प्रोत्साहन देण्यासाठी हा एक महत्त्वाचा टप्पा ठरू शकतो. 3. 4. शेतकऱ्यांचा सातबारा कोरा करण्याची राजू शेट्टींची मागणी. शेतकरी नेते राजू शेट्टी यांनी सरकारने जाहीर केलेले पॅकेज फसवणूक असल्याचा आरोप करत शेतकऱ्यांचा सातबारा सरसकट कोरा करण्याची मागणी केली आहे. यासाठी हिवाळी अधिवेशनावर मोठे आंदोलन करण्याचा इशाराही त्यांनी दिला आहे. 4. 5. महाबीजकडून अतिवृष्टीग्रस्तांच्या मदतीला हरताळ. सध्या अनेक शेतकरी अतिवृष्टीमुळे बाधित झाले आहेत, पण राज्य बियाणे महामंडळाने महाबीज अशा शेतकऱ्यांच्या मदतीला हरताळ फासला असल्याचा आरोप केला जात आहे. यामुळे शेतकऱ्यांमध्ये नाराजीचं वातावरण आहे.